आता आम्ही नेहमी एकमेकांना वेळ देऊ लागलो. मी जेव्हा पण त्याला भेटायचे तेव्हा तो मला अनेक मागण्या करायचा, पण सध्या मी त्याला नाही म्हणत होते. आमचे एकमेकावर फार प्रेम होते आणि मला त्याच्यावर फार विश्वास पण होता, कारण तोच एक व्यक्ती होता जो मला समजून घेत होता आणि माझी काळजी करत होता. त्यामुळे मी आता त्याला कुठल्याच गोष्टीची मनाई करत नव्हते. आणि एक दिवस मी त्याच्या घरी गेले तेव्हा त्याच्या घरी कोणीच नव्हते. सर्वत्र शांततेचे वातावरण होते आणि त्यात आम्ही दोघेच होतो. तो मला अनेक प्रकारे आनंद देण्याचा प्रयत्न करू लागला. मला कळत नव्हते की काय करावे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रुचिता आहे. मी आपल्या बाबांसोबत राहत होते. आईला जाऊन सहा वर्षे झाली होती. आई गेल्यानंतर माझ्या आयुष्यात अडचणी आल्या होत्या, कारण आई असताना मी घरीच राहत होते आणि कॉलेज करून घरचे काम करायचे. पण आई गेल्यानंतर आता मला कॉलेज सोडून कामाला जावे लागले, कारण परिस्थिती फार वाईट होती. तसेच बाबा रोज दारू पिऊन येऊन घरी बडबड करायचे. सुरुवातीला मी त्यांना म्हटले तर मलाच मारझोड करत होते. मी घरी राहून फार त्रासून गेले होते. दिवसभर कामाला जायचे आणि रात्री येऊन स्वयंपाक करायचे. पण घरी आल्यानंतर सुद्धा मला आराम मिळत नव्हता, कारण बाबाची बडबड नेहमी सुरू असायची. आणि आई होती तेव्हा तिला पण फार त्रास देत होते, तिला पण मारझोड करायचे आणि फार वेगळे बोलायचे. आई गेल्यानंतर आता माझ्या मागे या गोष्टी लागल्या होत्या. कधी कधी मला घर सोडून जायची इच्छा होत होती, पण मी कुठे जाऊ शकत नव्हते. एवढ्यातच आमच्या शेजारी एक मुलगा राहण्यासाठी आला आणि तो माझ्याकडे बघू लागला. मी पाहायला सावळ्या रूपाने फार छान होते. तो मुलगा सुद्धा पाहायला छान होता. आता नेहमी तो माझ्याकडे बघायचा आणि माझे पण कधी कधी लक्ष त्याच्याकडे जायचे. एकदा तो मला विचारायला आला आणि मी पण त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले. आता कधी तो दिसला की माझ्याकडे बघून स्माईल करायचा, तर कधी बोलायचा. हळूहळू मी पण त्याच्याशी बोलू लागले, कारण मला पण दिवसभर कामावर जाणे आणि रात्री बाबांची बडबड, त्यामुळे मी पण त्रासून गेले होते. आणि हळूहळू आता आमचे बोलणे वाढू लागले. तो स्वभावाने फार छान होता. एकदा त्याने मला माझा नंबर मागितला, मी पण त्याला नंबर दिला. आता आम्ही फोनवर बोलत होतो. मला त्याच्याशी बोलल्यावर फार चांगले वाटत होते, कारण माझ्या आयुष्यात असे कोणीच नव्हते की ज्याच्याशी मी चांगल्या पद्धतीने बोलेल आणि आपल्या मनातील गोष्टी सांगेल. हळूहळू आमची मैत्री होऊ लागली आणि तो पण मला अनेक गोष्टी सांगू लागला. कधी माझ्यासाठी काही खायला पण घेऊन यायचा. एकदा मला त्याने भेटायला सुद्धा बोलावले होते आणि मी त्याला भेटले होते.
त्या दिवशी मला फार छान वाटले, कारण असे वाटत होते की आता माझ्या आयुष्यात पण असा कोणी आला आहे ज्याला मी आपल्या मनातल्या पूर्ण गोष्टी सांगू शकते आणि तो पण मला समजू शकते, कारण तो मला फारच छान वाटला. आता नेहमी आमचे बोलणे होऊ लागले आणि आम्ही एकमेकांना आवडू लागलो. काही दिवसांनी त्यांनी आपल्या मनातल्या गोष्टी मला सांगितल्या आणि मला पण त्याच्या गोष्टी ऐकून फार छान वाटले, कारण मला पण तो आवडत होता. आता रोज मी त्याच्यासोबत बोलायचे आणि आपल्या मनातल्या गोष्टी त्याला सांगायचे. मी बाबांबद्दल पण त्याला सांगितले होते. तो म्हणाला, काळजी नको करू, लवकरच तुझे चांगले दिवस येतील. आम्ही आता भेटू पण लागलो. तो माझ्यासोबत असला तर मला फार छान वाटायचे आणि मी सर्व विसरून जायचे, कारण मी आतापर्यंत फार दुःखात होते आणि तो आल्यानंतर मला फारच चांगले वाटत होते. तो पण मला फार चांगल्या पद्धतीने समजून सांगायचा आणि माझी काळजी पण करायचा. नेहमी आपल्या पगारातून मला कपडे घेऊन द्यायचा, तसेच अनेक वस्तू घेऊन देत होता. आता मी त्याची पूर्णपणे होत चालले होते आणि त्याच्याशिवाय मला दुसरे काही सुचत नव्हते. तसेच आता आम्ही एकमेकांसोबत वेळ घालवू लागलो आणि आमच्या नात्याला आता अनेक दिवस निघून गेले होते. वेळेनुसार आमचे प्रेम फार दूरवर जाऊ लागले आणि आता आमच्यामध्ये दुरावा उरलाच नव्हता. एक दिवस त्याने मला आपल्या घरी बोलावले आणि म्हणाला, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणले आहे. मी पण त्याच्याकडे गेले. त्यावेळेस आम्ही दोघेच होतो. सर्वत्र शांततेचे वातावरण होते. तो माझ्याजवळ येऊन बसला आणि मला आनंद घ्यायचा प्रयत्न करू लागला. मला त्यावेळेस काहीच कळत नव्हते, पण काही वेळाने मला पण छान वाटू लागले आणि आज एक वेगळाच आनंद बाहेर पडला. त्या दिवशी मला वेगळाच अनुभव दिसून आला आणि त्यानंतर तर आम्ही अजूनच एक होऊ लागलो. असेच दिवस जाऊ लागले आणि आमचे प्रेम वाढू लागले. पण काही महिन्यानंतर माझे पोट वाढल्यासारखे वाटू लागले, म्हणून मी डॉक्टरकडे जाण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधी मी त्याला या गोष्टी सांगितल्या. मला भीती पण वाटू लागली होती, कारण जर मी प्रेग्नेंट असेल तर काय होईल आणि तो माझ्याशी करेल काय लग्न, तसेच लोक काय म्हणतील आणि मी बाबांना काय सांगणार, असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात येऊ लागले. आणि तो आता काही दिवसासाठी गावाला गेला होता, त्यामुळे त्याच्यासोबत माझे बोलणे पण बरोबर होत नव्हते आणि कधी कधी पोट पण दुखत दुखायचे, त्यामुळे अजूनच मला वेगळे वाटू लागले. एक दिवस त्याला सांगितले की माझे नेहमी पोट दुखते आणि मला एकटीला हॉस्पिटलमध्ये जायला चांगले वाटत नाही.
म्हणून तू लवकर ये. तो म्हणाला, मी दोन तीन दिवसात येतो. तो आला आणि मला भेटायला बोलवले. मी त्याला म्हणाले, माझे पोट थोडे वाढल्यासारखे वाटत आहे आणि मी प्रेग्नंट पण होऊ शकते, म्हणून आता डॉक्टरकडे जाणे फार महत्वाचे आहे आणि जर मी प्रेग्नंट राहिले तर काही होईल. मला हे बोलताना घाम येत होता आणि काळीज धडधडायला लागले होते. तो माझ्याकडे बघून म्हणाला, तू घाबरू नको आणि जर तू प्रेग्नंट राहिली तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, कारण तू मला मनापासून आवडते आणि मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. तसेच मी तुझ्याशिवाय कधीच कुणाचा विचार केला नाही. माझे तुझ्यावर फार प्रेम आहे. मला त्याच्या गोष्टी ऐकून फार छान वाटले. मग आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी माझे पूर्ण चेकअप केले. मला समजते नव्हते की रिपोर्टमध्ये काय येणार आहे आणि डॉक्टरांनी आम्हाला बाहेर बसायला सांगितले होते. आम्ही फार काळजीत होतो, पण काही वेळानंतर डॉक्टर येऊन म्हणाले, तुम्हाला पोटाचा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळेच तुमचे पोट वाढले आहे. मी काही दवाई लिहून देतो, ते घ्या, होईल बरोबर. मला हे ऐकून फार आनंद वाटत होता. नंतर आम्ही घरी आलो. एक दिवस बाबांनी मला मारले आणि मी रडतच त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला, तू आता या गोष्टी सहन करू नको, आपण लवकरच लग्न करू, फक्त काही महिने थांब. मी पण त्याला ठीक आहे म्हणाले. आता तो माझी फार काळजी करायचा, मला काय हवे आहे तोच बघायचा आणि आम्ही नेहमी भेटू लागलो. तो जेव्हा पण माझ्या जवळ असला तर मनाला फार सुंदर वाटायचे, कारण मी जीवनात आई गेल्यानंतर फारच दुःख भोगले होते आणि तो माझ्या जीवनात आल्यामुळे मला आता सुख मिळताना दिसत होते. काही दिवसानंतर मग मी बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या आणि तो सुद्धा आपल्या आई बाबांना माझ्या घरी घेऊन आला. आता बाबा पण काही बोलू शकत नव्हते. मग आमचे लग्न झाले. आता मी फार आनंदात आहे आणि आयुष्याचे सर्वात आनंदाचे दिवस जगत आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.